T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
संपूर्ण महाराष्ट्र अतिशय आनंदात व उत्साहात शेतकरी राजा बैलपोळा सण साजरा करत असतो. यंदाच्या वर्षीच्या हवेली तालुक्यातील उरुळी देवाची येथील भाडळे पाटील यांच्या बैलपोळा सणात सहभाग घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडा मालक श्री राहुल पाटील यांनी हजेरी लावत गावकऱ्यांचा आनंद द्विगुणित केला. मुंबई येथील प्रसिद्ध मथुर बैलाचे मालक राहुल पाटील यांनी सोनाई गार्डन व उद्योग समूहाचे मालक प्रसिद्ध बैलगाडा मालक श्री रमेश अप्पा भाडळे पाटील यांच्या राहत्या घरी भेट देत बैलपोळा सणात सहभागी झाले. यावेळी सोनाई उद्योग समूहाचे मालक श्री अमोल भाडळे पाटील, पैलवान नितीन भाडळे पाटील, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, वडकीचे युवा नेते अनिल शेठ मोडक, युवा उद्योजक अनिकेत कड, उद्योजक शंकर शेठ भाडळे पाटील, बाबू शेठ बोरकर, लकी शेठ परदेशी, ह भ प भूषण भाडळे, महाराज संतोष भाडळे, आकाश भाडळे, संदेश भाडळे, पियुष भाडळे, पैलवान कृष्णा भाडळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रसिद्ध बैलगाडा मालक श्री राहुल पाटील यांचा सोनाई उद्योग समूहाच्या वतीने राहत्या घरी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व फेटा बांधून सन्मान करण्यात आला. यानंतर प्रसिद्ध बैलगाडा मालक श्री राहुल पाटील यांनी भाडळे पाटील कुटुंबियांच्या बैलाच्या गोठ्यावर भेट देत बैलांविषयी माहिती घेत सर्व बैलगाडा मालक व ग्रामस्थांना बैलपोळा सणाच्या शुभेच्छा दिल्या व येत्या काळात माझ्या मथुर बैलाबरोबर भाडळे पाटलांचा बैल मैदानावर दिसेल असे आश्वासन यावेळी प्रसिद्ध गाडा मालक राहुल पाटील यांनी दिले. त्यानंतर भाडळे पाटलांच्या बैलांची ढोल ताशांच्या निनादात व फटाक्याच्या आतिषबाजीत भव्य मिरवणूक काढण्यात आली व जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेण्यात आले.
बैलपोळा सणाच्या निमित्तानं आज आपल्या उरळी देवाच्या आणि पंचकृषीमध्ये सन्माननीय महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे ते राहुलदादा पाटील या ठिकाणी गावकऱ्यांना भेट देण्यासाठी उपस्थित झाले आणि आमच्या सोनाई मंगल कार्यालयाच्या या प्रांगणात आमच्या घरी येऊन या ठिकाणी बैलाची विचारपूस केली, त्याबद्दल मी राहुलदादांचा या ठिकाणी आभार मानतो. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या भाडळे कुटुंबियांच्या वतीनं आपलं स्वागत करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम अ, बैलपोळ्याच्या सर्व गाडा मालकांना, नागरिकांना आणि गाडा मालक असतील, गाडा चालक असतील, शर्यती शौकीन असतील, सर्वांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तसेच अ, सोनाई गार्डनचा अ, येणाऱ्या काळामध्ये युवा पर्वाचा युवा किल्लेदार चंदर, आज चंदरच्या अ, मालकांना भेटून आणि अ, घरी जाऊन खूप आनंद वाटला. तसेच अ, दादांचे आणि माझे एकदम फॅमिलीसारखे संबंध आहेत. येणाऱ्या काळामध्ये चंदर आणि मथुर लवकरच पलताना दिसेल, कारण की अ, जेवढे माझे अ, मित्रपरिवार असेल, या मित्रपरिवारामध्ये ज्यांचे पण बैल दोन नंबरमध्ये पण पळत असतील, एक नंबरमध्ये पळत असतील, या त्यांची इच्छा असेल त्यांच्या बैलांमध्ये, त्यांच्या नंदीमध्ये माझा मथुर पळताना दिसेल. तसेच अखंड महाराष्ट्राने दिलेला प्रेम आणि त्यांच्या प्रेमासाठी आज आमचे सरपंच दादा असतील, अ, आमचे मोठे भाऊ दादा असतील, यांचे गावकरी नागरिक आणि यांचे कुटुंबातील सदस्य असतील, अ, खूप अ, आनंद वाटतो भेटून, कारण की त्यांच्या जो प्रेम आहे, अ, जे आम्हाला दिलेला मान सन्मान आहे, अ, खूप आभारी आहे. जसे आज आम्ही अ, तुमच्यापर्यंत पोचतोय, कारण की दादा अ, माझे नऊ मंडळ आहेत. नवरात्री उत्सव, आज आई जगदंबेचा माझ्याकडे मोठा उत्सव असतो, सोहळा असतो आगमनाचा, ते सगळं सोडून आज यांच्या प्रेमासाठी अ, इथपर्यंत पोचलेलं आहे कार्यक्रमामध्ये. तर अ, खूप आनंद वाटतो येऊन आणि पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या मी शुभेच्छा देतो. आणि या नंदीवर आई जगदंबेची, महादेवाची कृपा यांच्या पूर्ण कुटुंबावर, पूर्ण गावावर आणि अ, आज अ, जे पैलवान आहेत आमच्या अ, घरामध्ये अ, खूप उंचावर, जसे सिंग सिकंदर शेखचं नाव केलं आहे, अ, तसाच त्यांच्या गावाचा, तालुक्याचा नाव त्यांच्याकडून झालं पाहिजे, हीच आई जगदंबेला प्रार्थना करतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.